Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार भरत शेठ गोगावले मित्रमंडळ महाड आयोजित दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरत शेठ गोगावले यांच्या मित्रमंडळ महाडच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील आणि परिसरातील तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने महाड शहरात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला होता. तरुणांनी विविध संघटनांमध्ये एकत्र येऊन उंच उंच थर रचत दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहून तरुणांना प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य आणि संगीताच्या कार्यक्रमांनी उपस्थितांचे मनोरंजन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आमदार गोगावले यांनी आपल्या मित्रमंडळाचे अभिनंदन केले आणि पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली. उत्सवाच्या शेवटी उपस्थित सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि कार्यक्रमाच्या आयोजनाची प्रशंसा केली. महाड शहरात उत्सवाच्या निमित्ताने एकता आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.
अनेक वर्षापासून हे वातावरण तयार ठेवलेलं आहे आणि आपण पाहताय की जवळजवळ मला वाटतं मागच्या वेळेला पासष्टच्या जवळपास गोविंदा येऊन गेले. यावेळेला मला असं वाटतंय पंच्याऐंशीच्या ते नव्वदच्या जवळपास गोविंदा येतील आणि तेही महिला आणि पुरुष आणि दोघांनाही उत्साहाच्या वातावरणात आम्ही बक्षीस देतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.